रेल्वे डबामध्ये काम करत असताना ॲक्ट अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी मुलाला करंट लागून मृत्यू. एका आठवड्यात दोन घटना. निष्पाप ॲक्ट अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी मुलाच्या मृत्यूत जबाबदार कोण? दक्षिण पूर्व मध्य रेल्वे छत्तीसगड बिलासपूर येथे प्रशिक्षणार्थी प्रसाद गजानन काळे, राहणार मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र येथील रहिवासी असून बिलासपूर रेल्वे शेड येथे सव्वीस मार्च दोन हजार तेवीस ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीस साठी प्रशिक्षण घेत होता. मात्र आपल्या मित्राला करंट लागल्याने त्याला वाचवत असताना स्वतःला करंट लागले होते. तसेच त्याला बिलासपूर रेल्वे हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केले होते. मात्र काळाने हेरलं आणि प्रशांतची प्राणज्योत मालवली. ही घटना समोर येताच रेल्वे ॲक्ट अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी रेल्वे हॉस्पिटल येथे रेल्वे प्रशासनाचा विरोध करत ठिय्या आंदोलन केल्याने घटनास्थळी पोलीस दाखल झाले. रेल्वे ॲक्ट अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी मुलाच्या तीव्र भावना काय आहेत ते बघूया.
वो दो लोग लड़के मतलब नीचे काम कर रहे हैं. अभी अप्रेंटिस का मतलब क्या होता है? कोई बंदा अभी उसका स्टेट छोड़ के इतने दूर आ रहा है तो वो काम कर रहा है, तो मतलब वो किसी के टेक्नीशियन के किसी के अंडर में काम को देता है, तो उसका टेक्नीशियन कहाँ था? ये घटना जब हुआ तो टेक्नीशियन कहाँ था? उसे काम करने दिया, चलो ठीक है काम कर रहा है, उसको सेफ्टी क्यों नहीं दिया? मतलब सिर्फ तुमको काम कंप्लीट चाहिए रेलवे का बस, उसकी मतलब ये लापरवाही नहीं तो क्या है? ये लापरवाही है ना. उसको सेफ्टी देना चाहिए तभी तो हाथ में तो, अगर तू टेक्नीशियन है तो तेरे हाथ से कर काम. अगर वहाँ तुझे लग रहा है रिस्क है, करंट है, मतलब कुछ है, तो तू खुद करना, उसे क्यों जिम्मेदार आगे उसे ढकलोगे क्या है सर?
तो यहाँ आप लोग का मानना है कि रेलवे की पूरी लापरवाही से हुई,
और अगर पहली बात, अगर कोई इनकार कर दे अप्रेंटिस वाला कि नहीं मुझसे नहीं हो पाएगा करके, तो खुला बोला जाता है ठीक है अभी नहीं करेगा तू, मास्क लेने तो हमारे पास ही आएगा.
तो क्या मांग है
यही सर, मतलब अभी काम करवाते हैं इतना, मतलब कुछ सर अगर एक घटना कोई परमानेंट स्टाफ के साथ होता तो जो भी सुविधा मतलब उसे लागू होता उससे पचास परसेंट तो इसको फैमिली को मिलना चाहिए, इतना हम चाहते हैं सर.
नहीं, उनके परिवार वालों के लिए क्या मांग है?
श्याम पाटिल सर, मैं महाराष्ट्र से हूँ, जलगांव जिला भुसावल से. पचास परसेंट नहीं. अरे.
तसे रेल्वे ॲक्ट अप्रेंटिस मुलांना रेल्वे प्रशासनाकडून ना कुठल्या सेफ्टी किट दिल्या जातात, ना विमा पॉलिसी काढली जाते, ना मेडिकल, ना प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना जी एम पॉवर मार्फत नोकरीत समावेशन केले जाते. सात हजार रुपये शिष्यवृत्ती देऊन रेल्वे प्रशासन मुलांना वापरून फेकून देते, अशा संतप्त प्रतिक्रिया ॲक्ट अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी मुलांनी दिल्या आहेत. तसेच प्रसाद गजानन काळे यांच्या परिवाराला आर्थिक मदत व रेल्वेत नोकरी द्यावी अशी मागणी प्रशिक्षणार्थी कडून केली आहे. म्हणून आता सरकार या घटनेची काय दखल घेणार, नागरिकांचे लक्ष लागून आहे.